मिरज विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला उमेदवारी मिळावी हा निर्धार करण्यासाठी मिरज शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने मिरजेतील शेतकरी भवन मार्केट यार्ड या ठिकाणी रविवारी सकाळी 10 वाजता पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आयोजित करण्यात आलाय. मिरज मतदारसंघावर महाविकास आघाडीत शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाने दावा केलाय. हा मतदारसंघ पारंपरिक काँग्रेस पक्षाचा असल्यामुळे तो पुन्हा काँग्रेस पक्षाला मिळावा अशी मागणी या मेळाव्यात करण्यात येणार आहे. काँग्रेस पक्षाचे मिरज शहर अध्यक्ष संजय बापू मेंढे आणि मिरज तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अण्णासाहेब कोरे यांच्या अध्यक्षतेखाली हा मेळावा घेण्यात येणार आहे. मिरज विधानसभा क्षेत्रातील सर्व सन्माननीय सदस्यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन संजय बापू मेंढे यांनी केले.
येणाऱ्या 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये आघाडीच्या वतीनं मिरज विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेस पक्षाला सोडण्यात यावा अशा पद्धतीची मागणी करण्यासाठी मिरज विधानसभा मतदारसंघात क्षेत्रातल्या काँग्रेस पदाधिकाऱ्यांचा, काँग्रेसच्या सेलच्या पदाधिकाऱ्यांचा, सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांचा व काँग्रेस प्रेमींचा मेळावा या ठिकाणी मिरज मार्केट यार्ड शेतकरी भवन या ठिकाणी रविवारी 18 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता ठेवण्यात आलेला आहे. खऱ्या अर्थानं मिरज मतदारसंघ हा काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला आहे आणि काँग्रेसच हा परत जिंकून आणू शकतो असा आत्मविश्वास सर्वच काँग्रेस कार्यकर्त्यांना आहे. उद्या सर्व काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्यामध्ये येणाऱ्या विधानसभा निवडणुकीची रणनीती कशी असावी, कशा पद्धतीने इलेक्शन लढवली जावी आणि काँग्रेस पक्षालाच हा मतदारसंघ सोडवण्यासाठी उद्या हा मेळावा घेण्यात आलेला आहे. मी सर्व काँग्रेस प्रेमींना आवाहन करतो की त्यांनी उद्या सकाळी 10 वाजता मिरज मार्केट येथील शेतकरी भवनमध्ये हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून या ठिकाणी या आपला कार्यक्रम, आपला कार्यकर्त्यांचा मेळावा पार पाडावा.